सिनेरसिकांसाठी आनंदाची बातमी, फक्त 99 रुपयात तुम्हाला चित्रपट पाहता येणार आहे. कधी, कुठे आणि कसं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. PVR आयनॉक्सने सिनेरसिकांसाठी एक उत्तम ऑफर आणली आहे, ज्याचं नाव आहे blockbustertuesday. आपण जर दर मंगळवारी 99 ते 149 मध्ये चित्रपट पाहू शकता. ही ऑफर 8 एप्रिलपासून देशभरातील 300हून अधिक चित्रपटगृहांत दाखल झाली आहे. IMAX, 3D, 4DX आणि स्क्रीन एक्स सारख्या प्रीमियम फॉर्मॅटमधील देखील चित्रपटांवर ही सवलत दिली जाणार आहे. याशिवाय PVR आयनॉक्सच्या खाद्यपदार्थांवरही विशेष ऑफर उपलब्ध असणार आहे. आपण PVR IMAX यांच्या वेबसाईटवर तिकीट बुक करू शकता किंवा मोबाईल ॲपद्वारे देखील तिकीट बुक करू शकता. सिनेमागृहांमध्ये दिल्या जाणाऱ्या या ऑफर्सबाबत PVRने आपल्या ऑफिशियल इंस्टाग्राम खात्यावर माहिती दिली आहे. नुकतेच प्रदर्शित झालेले चित्रपट फक्त 99 रुपयांत पहा असं या कंपन्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. त्यामुळे आता तुम्हाला तुमचा आवडता चित्रपट फक्त 99 रुपयात पाहता येणार आहे.